S N news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा अँड शेअर करा अँड बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. सिन्नर तालुक्यात सोमवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी ग्रामीण भागातून सुमारे पंधरा रुग्ण हे नवीन कोरोनाबाधित आढळल्याने सध्याचा आकडा हा नऊशे तेरा इतका झाला असून बरे होणाऱ्या रुग्णसंख्येतही झपाट्याने वाढ होत आहे. मंगळवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सुमारे पंधरा रुग्ण हे पूर्णतः बरे झाल्याने आता हा आकडाही सातशेच्या पार गेला आहे. सिन्नर येथील उपजिल्हा रुग्णालयात व रतन इंडिया येथील कोविड सेंटरमधील सद्यस्थितीला सुमारे दोनशे पंधरा रुग्ण हे उपचाराधीन असून त्यांच्यावर योग्य प्रकारे उपचार करून त्यांना कोरोनामुक्त करण्यात सिन्नरच्या आरोग्य विभागाला घवघवीत यश प्राप्त होत असले तरी दिवसागणिक वाढत असलेली रुग्णसंख्या ही चिंतेची बाब ठरत आहे. आतापर्यंत कोरोनाची लागण झालेल्या रुग्णांची संख्या ही जरी नऊशेच्या पार गेली असली तरी त्यातील बरे होणाऱ्या रुग्णसंख्येत वाढ होत आतापर्यंत सातशेच्या वर रुग्ण हे पूर्णतः बरे झाले आहे. मंगळवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सिन्नर उपजिल्हा रुग्णालयातून आणखी पंधरा रुग्ण पूर्णतः बरे झाले असून त्यांची घरवापसी करण्यात आली आहे. यावेळी बरे झालेल्या रुग्णांनी येथील आरोग्य विभागाचे आभार मानले. तर यावेळी आरोग्य विभागाच्या वतीने बरे झालेल्या रुग्णांनी घ्यावयाची काळजीबाबत मार्गदर्शन केले व शासकीय नियमांचे इतरही नागरिकांनी पालन करावे असे आवाहन करण्यात आले. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
हां, मी डॉक्टर जयेश साळुंके, ग्रामीण रुग्णालय सिन्नर येथून कार्य करत असून आपल्या इथून आज पंधरा पॉझिटिव्ह पेशंट बरे होऊन डिस्चार्ज झाले आहेत. <clears throat> आपल्या इथली सुविधा वगैरे व्यवस्थित असल्यामुळे आणि ओ टू वगैरे त्याच्यामुळे पेशंट लवकरात लवकर बरे होत आहे. आपल्या इथल्या <clears throat> worker क कर्मचारी वगैरेसुद्धा व्यवस्थित काळजी घेत आहेत. तरीसुद्धा लोकांनी आपली काळजी घरी घेऊन बाहेरसुद्धा <clears throat> कामाव्यतिरिक्त जास्त बाहेर पडू नये आणि सोशल डिस्टन्सिंगचं पालन करावे, एवढं सहकार्य करावे.